त्या कामावरती निधी आणण्याची जबाबदारी माझीच आहे. हे नाही आणू शकत निधी. हे फक्त बोलबच्चन सारखे बोलू शकतात कुठेतरी. नाही, मी माजी आमदारच आहे, मला मान्य बी आहे, परंतु मागच्या कामाची जाणीव करून देण्याचं काम मी या ठिकाणी करतोय.
विकास काम
त्याची कामं करा, मंजूर करून आणा, बिनधास्त करा. पण आम्ही आणलेल्या कामामध्ये जर अडचणी असतात तर मग त्या कामं करण्यामध्ये थोडा अडचणी.
तुमच्यावर टीका होत आहे की तुम्ही आता स्वतःला माजी आमदार म्हणून घ्या. विकास काम.
नाही, मी माजी आमदारच आहे, मला मान्य बी आहे, परंतु मागच्या कामाची जाणीव करून देण्याचं काम मी या ठिकाणी करतोय. हे काम मी आणलेलं आहे, मी मंजूर केलेलं आहे सरकारच्या माध्यमातून. आणि असं झालं तर मग ते जर अडचण ताणाताणी झाली तर ते लोकांची अडचणी येतील ना. कामाच्या बाबतीमध्ये जर यांनी याची कामं करा, मंजूर करून आणा, बिनधास्त करा, पण आम्ही आणलेल्या कामामध्ये जर अडचणी असतात तर मग त्या कामं करण्यामध्ये थोडा अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून सरकार जो जर क्रेडिट घ्यायचं प्रयत्न करत असेल तर सरकार म्हणून त्याच्यावरती निधी देण्याचं महायुतीचं सरकार आहे. मुख्यमंत्री भाजपचे आहेत, मा उपमुख्यमंत्री आपले शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहेत. म्हणून आता निधीचा आपलं सरकार म्हणून ज्या लोकांना आम्ही शब्द दिला त्या कामाचं आम्ही मंजूर करून घेतलं, त्या कामावरती निधी आणण्याची जबाबदारी माझीच आहे. हे नाही आणू शकत निधी. हे फक्त बोलबच्चन सारखे बोलू शकतात कुठेतरी काहीतरी, म्हणजे आता कुठलं काम कसं करावं याची अगोदर माहिती करून घ्या. मंत्रालयीन अधिकारी असले म्हणजे तुम्हाला सर्वच ज्ञात, तुम्ही आता मी आम्ही बी अनभ्यस्त होतो ना, परंतु ज्या अनुभवातून आम्ही शिकलोय तर आम्हाला कळतंय नियम कायदे, कसं काम, कसा पाठपुरावा, कुठल्या कुठल्या विभागाचा कुठला निधी कसा घेता येतो, हे जरा एकदा अगोदर याची माहिती करून घेण्याचा त्यांनी घ्यावी आणि नंतर तशा पद्धतीनं लोकांना सांगा.
विद्यमान आमदार जे आहेत ते सध्या सत्कार समारंभातच गुंग आहेत. मतदारसंघातील नव्या कोणत्याही कामांना त्यांच्याकडून सुरुवात झाली नाही. तुमचे जे काम आहेत ते कुठेतरी नव्यानं पुढे करून ते येत आहेत. अशा वेळी तुम्ही काय सांगाल?
माझं एकच म्हणणं आहे, पण तुम्ही दिलेल्या पत्रावर काम मंजूर झालं एक पत्र दाखवा आणि त्याचं भूमिपूजन तुम्ही करा. अजून कामच या सरकारच्या म्हणजे अजून नेमकं नुकतंच एक नागपुरात शपथविधीचं अधिवेशन झालं, त्याच्यानंतर त्यांना शपथ दिली आणि आता कुठेतरी भविष्यामध्ये कामं सुरू होणार आहेत. मागच्या कामावरच पैसे निधीच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आता नवीन कामं कधी होतील, बजेटमध्ये कुठल्या, आता या सांगा यांनी या बजेटमध्ये किती पैसे आणले, कुठले कामं मंजूर केले तुम्ही आमदार म्हणून ते सांगावं लोकांना.